प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील वळसंग येथे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांच्या सूचनेनुसार गटविकास अधिकारी श्री मुक्तेश्वर माडगुळकर साहेब, विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अंतर्गत वळसंग ग्रामपंचायतीत दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत विशेष सभा व कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, अंगणवाडी सेविका, आशा सेविक सेविका, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक तसेच ग्रामपंचायत अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ अण्णा यांनी अभियानाची वैशिष्ट्ये, उद्दिष्टे, ग्रामविकासासाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांची माहिती देत मार्गदर्शन केले. विशेष म्हणजे गावातील महिला बचत गटाचा मोठा सहभाग या कार्यशाळेत दिसून आला. तसेच सी आर पी सौ लक्ष्मी नापिक मॅडम, मंडळ अधिकारी श्री हनुमंतराव कदम, ग्राम महसूल अधिकारी श्री वाघमोडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवप्रसाद बुधवंत, सहाय्यक कृषी अधिकारी श्री गणेश काळे, जिल्हा परिषद केंद्र शाळेचे मुख्याध्यापक सावंत सर, जिल्हा परिषद शाळा चव्हाण वस्तीचे Jadhav sir, society chairman Sambhaji Jadhav, society संचालक पोलीस पाटील तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी सरपंच सौ पूजा रमेश माळी यांनी अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी सर्व घटकांचा सहभाग आवश्यक असून तयारीत सर्वांनी एकजुटीने सहकार्य करावे असे आवाहन केले. ग्रामसभेत नागरिकांनी या अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करण्याचा निर्धार व्यक्त केला. विशेष म्हणजे या कार्यशाळा व ग्रामसभेत सोशल मीडिया पत्रकार श्री हनुमंतराव कोळी हेही उपस्थित होते. शेवटी ग्रामपंचायत अधिकारी यांनी दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदर अभियानाचे शुभारंभ म्हणून गावामध्ये शाळेतील मुलांच्या मदतीने प्रभात फेरी काढून युवकांची सायकल रॅली घेऊन गावामध्ये ग्रामसभा घेण्यात येणार असल्याने सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन करून उपस्थित नागरिक, ग्रामस्तरीय सर्व अधिकारी, कर्मचारी व मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.